नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हलवाई स्टाईलमध्ये मूग डाळचा हलवा. तर बऱ्याच वेळेस बरेच जणांना, काही जणांना जमतो, काही जणांना जमत नाही. एकदम एक ट्रिक आहे यामध्ये जी की मी तुम्हाला सांगेन पुढं. हे याचा रेशो असा आहे, या वाटीने मी एक डाळ मूग डाळ घेतलेली आहे, याच वाटीने एक डाळ तूप घेणार आहे, याच वाटीने एक डाळ एक वाटी साखर घेणार आहे आणि सात टेबलस्पून रवा घेणार आहे. तर जर वजनी माप बघितलं तर दोनशे ग्राम मूग डाळ आहे, दोनशे ग्राम साखर, दोनशे दहा ग्राम तूप आणि चाळीस ग्रॅम रवा. तर या डाळीला मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं होतं एक तासासाठी. आता एक तास झालेला आहे, आणखीन थोडंसं याला मी स्वच्छ धुवून घेते आणि याचं पेस्ट करून घेऊ आपण. आणि जो रवा आहे, रवा हेच आपल्या या रेसिपीचं आजचं इंग्रेडिएंट आहे मेन ट्रिक. जी ट्रिक मी सांगणार आहे तीच ट्रिक आज रवा रवा म्हणून यूज करते. तर बरेच जण काय करतात की ही मूग डाळ भिजवली की याला वाटायचं असल्यानंतर बिलकुल पाण्याचा उपयोग उपयोग करत नाहीत. तर मी तसं न करता यात हलकंसं पाणी ठेवणार आहे. हे बघा, थोडंसं पाणी यात मी ठेवते, कारण आपल्याला डाळ जर फ्राय म्हणजे भाजायची असली किंवा त्याला तुपामध्ये फ्राय करायचं असेल तर ती पटकन फ्राय केली जाते. आणि जर पाणी ठेवलात तुम्ही यात तर त्याला भाजण्यासाठी थोडासा वेळ भेटतो आणि छान अशी आपली ही डाळ भाजते. तर मी हलकंसं पाणी ठेवलेलं आहे यात आणि याला आता मिक्सरमधून पेस्ट करून घेते. हे बघा, थोडंसं पाणी आहे यात माझ्यात, सगळी डाळ काढून मी याला पेस्ट करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर या डाळीला आता मी काढून पटकन वाटून घेते. हार्डली दोन तास भिजत ठेवा, त्यापेक्षा जास्त डाळीला भिजू देऊ नका. कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त दोन तासच भिजला पाहिजे, भिजली पाहिजे डाळ, त्यापेक्षा जास्त नकोय. तर याला मी आता पेस्ट करून घेते.
तर आता आपली पेस्ट झालेली आहे करून. याला मी एका भांड्यात काढून घेते. एका भांड्यात यासाठी काढते जेणेकरून आपण जे जे तूप आहे त्यात आपण जेव्हा हे टाकतो त्यावेळेस एकदम खालचं पा गरम असतं तूप आणि हे खाल पूर्ण काढून न घेता असंच टाकेपर्यंत खालचा जे लेअर आहे तो करपून जातो आणि आपला हलवा हा पूर्णपणे बिघडून जातो. त्यामुळं अगोदर याला एका भांड्यात काढून घ्या, जेणेकरून याला काढायला टाकायला कढईमध्ये सोपं जाईल. तर आता आपण कढई घेऊन त्यात तूप घाल. तर यात मी दोन ते तीन चम्मच तूप घातलेलं आहे, पूर्ण एकदम घालणार नाही. आणि यात अशी झाऱ्याचा उपयोग का करते, कारण हलवाईवाले पण झाऱ्याचाच उपयोग करतात, जेणेकरून आपल्याला हे जे पीठ डाळीचं जे भाजायचं आहे वाटण ते भाजते वेळेस त्याचे गाठी तयार होणार नाहीत आणि या जे होल्स आहेत याच्यामधून त्या गाठी निघून जाव्या आणि ती डाळ ही मोकळी मोकळी व्हावी म्हणून इथे मी झाऱ्याचा उपयोग करते. आपलं तूप हे तापलेलं आहे. आता हे सात टेबलस्पून चारशे चाळीस ग्रॅम रवा मी यात टाकते आणि याला आता आपण भाजून घेऊ. रवा यासाठी एकदम मीडियम फ्लेमवरती भाजायचा आहे. यासाठी भाजते टाकलेला आहे रवा, जेणेकरून आपल्या डाळीतलं जे पाणी आहे ते पूर्ण शोषून घेईल, कारण रवा रवा हे पूर्ण पाणी हे ॲब्झॉर्ब कर करत असतं, त्यामुळं रव्याचा इथे वापर केलेला आहे. तर अगोदर रव्याला यासाठी भाजायचं आहे. याचे हे बबल्स आलेले आहेत ते अजून काही नसून रव्यातलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे वितळून जावं म्हणून रवा भाजते मी. तर याला पूर्ण लाल होईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडासा याला टाईम लागेल, पण एकदम टेस्टी आणि मस्त हे असं आपलं हलवा बनेल. तर याला आता पूर्ण याचा कलर चेंज होईपर्यंत मी याला भाजून घेणार आहे रव्याला. अगोदर मीडियम फ्लेमवरती भाजते मी, पण जेव्हा डाळ आपण भाजतो, ती पेस्ट जेव्हा डाळीचं भाजतो तेव्हा एकदम कमी लो फ्लेमवरती आपल्याला पूर्ण कृती करून घ्यायची आहे. डाळीत खूप पाणी असतं आणि खूप पाणी आहे ते शोषण्यासाठीच आपण इथं रवा घातलेला आहोत. तुम्ही रवा कुठलाही घ्या, असं काही नाही छो लहान घ्या किंवा मोठा घ्या, कसलाही साधा रवा आपला जो रोजचा आहे रेग्युलरचा तोही चालतो. मी साधाच यूज केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी जो चिरुटी रवा म्हणजे बारीक रवा असतो तोही येतो, पण तो न यूज करता आपला रोजच्या डेली यूजमधला रवा इथं यूज करायचा आहे.
तर याला करपू न देता एकदम कलर चेंज होईपर्यंत छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे जेव्हा बबल्स यायला यायचे बंद होतील तेव्हा आपला रवा हा पूर्णपणे भाजलेला असेल. लो फ्लेमवरती भाजते मी पूर्ण. तर बघा रव्याचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे, छान असा लालसर झालेला आहे, मस्त भाजलेला आहे आपला रवा. हे बघा पूर्ण बबल सुद्धा कमी झालेले आहेत. आता हे वरती तूप तरंगतंय. आता आपल्याला याचं टेम्परेचर कमी करायचं आहे. तर याचं टेम्परेचर आपण कसं कमी करणार, तर यात आता थोडंसं आणखीन दोन चम्मच आपण तूप ॲड करणार आहोत, जेणेकरून याचं टेम्परेचर हे कमी होईल. दोन चम्मच आपण तूप ॲड करणार आहोत यात, म्हणजे या तुपाचं टेम्परेचर कमी होईल आणि जळणार नाही हे म्हणून. तर आपलं टेम्परेचर हे कमी झालेलं आहे. एकदम गॅस फ्लेम लहान आहे. तुम्ही कोणाची तर मदत घ्या, हलवाई लोकंसुद्धा घेतात, जर नसेल तर पूर्ण एका हाताने आपल्याला चमचा फिरवायचा आहे आणि एका हाताने थोडी थोडी अशी डाळ सोडायची आहे पेस्ट केलेली, जेणेकरून हे खाली चिटकू नये आणि करपू पण नाही म्हणून. पूर्ण लो फ्लेमवरती आहे आणि याच्या गाठी पण होणे म्हणून हे एका हाताने पटकन हलवून घ्यायचं आहे. अगोदर याला हलवून घ्या, मग आपण राहिलेलं टाकून घ्या. याला आता आपल्याला वेळ द्यायचा आहे थोडासा भाजण्यासाठी, कारण इथेच वेळ लागतो. जितकं तुम्ही छान भाजचाल या डाळीला तितकं छान आपला हलवा बनेल. तुमच्याकडं कढई नॉनस्टिकी असेल तर नॉनस्टिकीसुद्धा यूज करू शकता. मी राहिलेलं पण हे घालून घेते यात आणि याला भाजत राहूया आपण.
बघा, हे असं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. याला खाली चिटकू न देता, कर न करपू देता हलवायचं आहे. थोडंसं अगोदर असं घट्ट होईल, नंतर ते मोकळं होईल. जेव्हा जसं जसं डाळ भाजत जाईल ही तसं तसं हे यात मोकळेपणा येईल. तर याला मी असंच भाजून घेते. चार ते पाच मिनटं भाजल्यानंतर यात थोडंसं मी तूप टाकणार आहे आणखीन. बघा, आता चिटकत सुद्धा नाही आणि हे जे दिसतंय ना हे याच्यामुळं गाठी तयार होणार नाहीत आणि अगदी दाणे दाणे ही तयार होईल. बघा, आपली डाळ भाजली नाही तेव्हा ही अशी राहते. जेव्हा भाजेल ही सेपरेट होईल आणि तेल तेल म्हणजे तूप तूप वेगळीकडे होईल. त्या स्टेजला आपली डाळ भाजली जाईल. आपल्याला अशा पद्धतीने याला मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे गाठी न होता मोकळं मोकळं होत जाईल हळूहळू. एकदम होणार नाही, सावकाश सावकाश होईल. पंधरा ते वीस मिनटं या डाळीला असंच भाजायचं आहे आपल्याला छान. थोडंसं यात मी तूप वापरणार आहे. दोन चमचे मी यात तूप टाकते आता सध्याला. एकदम लो फ्लेम वरती आहे माझा गॅस, मोठा नाही. तर यात मी आता दोन चमचे तूप टाकते. याला खाली चिटकू द्यायचं नाही, चिटकलं तरी असं पटकन काढत जा, म्हणजे ते करपणार नाही आणि खालची एक वेगळी लेअर तयार होणार नाही. तर यात आणखीन दोन चमचे तूप टाकून असंच मी भाजून घेणार आहे. बघा, आधी किती घट्ट होतं, आता की मोकळं मोकळं होत चाललेलं आहे. हे बघा, छान असं आपली ही डाळ डाळ जी आहे ती मोकळी होत चाललेली आहे मस्त. यात थोडासा थोडंसं भाजलेलं आहे, जास्त नाही. आणखीन याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पूर्णपणे मोकळी होती ही डाळ. अजून हे बघा, यात चिकटपणा आहे तर हा चिकटपणा पूर्ण निघून जाऊन दाणे दाणे होते तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. अधूनमधून असं थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने असं करा, म्हणजे ह्या होलमधून हे बघा असं वरती येतं पूर्ण, जे की याचे दाणे दाणे बनायला छान हेल्प होईल आणि गाठी पण राहणार नाहीत. आणि मध्ये मध्ये असं थोडंसं खालून पण फिरवत जा, म्हणजे ते चिटकणार नाही खाली. तर अशा पद्धतीने पूर्ण मी डाळ छानपैकी भाजून घेते. याला किती हा पंच वीस ते पंचवीस मिनिट लागतात हार्डली, जास्त वेळ लागत नाही. थोडंसं खाली चिटकल्यासारखं झालं तर त्याला काढा थोडंसं घासून, म्हणजे निघून जाईल पटकन. हे बघा आधीपेक्षा किती मोकळी झालेली आहे आणि याची क्वांटिटी पण वाढलेली आहे. तर याला असंच पंचवीस मिनटं मी भाजून घेते. पूर्ण डाळ मी अशी करूनच भाजणार आहे. स्पूनच्या साहाय्याने असं करून भाजा, म्हणजे छान तुम्हाला इझी जाईल. बघा आधीपेक्षा किती छान आणि असं हे मोकळं मोकळं झालेलं आहे. आणखीन याला दहा ते पन दहा मिनटं मी याला फ्राय करणार आहे. ऑलरेडी दहा मिनटं झालेले आहे. दहा ते पंधरा मिनटं फ्राय करणार आहे. पूर्णपणे ही ड्राय झाली पाहिजे तोपर्यंत. बघा किती छान असे हे दाणे दाणे झालेले आहेत. एक पाच मिनटं मी याला टोटल मी पंचवीस मिनिट याला भाजले फ्राय के म्हणजे भाजलेला आहे या डाळीला. तर आणखीन एक पाच मिनिट राहिलेले आहेत. मस्त एकदम सुटी सुटी आणि हातावर घेतल्यानंतर पण हे बघा तेल तेल साईडला होते आणि डाळ वेगळीकडे होते. तर आणखीन पाच मिनिट याला आपण भाजून घेऊया छानपैकी. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. ही अशी दाणे दाणे झाल्यानंतरच आपली डाळ छानपैकी मस्त भाजलेली भाजली जाते आणि यात एकही गाठ नको आहे. बघा तुम्ही कितीही पर्यंत खाली जावा, यात गाठ नाही आहे. एकदम मस्त रवा झाल्यासारखा हा छान भाजून तयार झालेला आहे. पूर्ण मी लो फ्लेमवरती भाजलेला आहे हे.
तर आता आपल्या ह्या डाळीमध्ये मस्तपैकी असं दाणेदारपणा आलेला आहे. बघा तुम्ही बघू शकताय, थोडंसुद्धा गाठ नाही, पण यात मॉइश्चर आहे आणखीन, आणि याचं आपल्याला टेम्परेचर वाढवून हे मॉइश्चर कमी करायचं आहे. त्यासाठी म्हण त्यासाठी एकच करावं लागेल की यात तूप ॲड करावं लागेल. जे राहिलेलं तूप आपलं आहे अर्धी वाटी, ते तूप मी इथं ॲड करते. तूप एकदम टाकू नका, जर तुम्ही तूप एकदम टाकलात तर परत गाठी बनतील, त्यामुळं थोडं थोडं करून टाका आणि याला भाजून घ्यायचं आहे. दोन चमचे मी तूप टाकते इथं. राहिलेलं आहे आपलं टोटल चार ते साडेचार चम्मच, म्हणजे पावणे पाच चम्मच राहिलेलं आहे. तर दोन चमचे तूप मी इथं ॲड केलेली आहे. थोडंसं फ्राय करते, परत राहिलेलं पण दोन चमचे मी परत ॲड करणार आहे. थोडं थोडं करून टाकले ना याच्या गाठी होणार नाहीत, छान असं मिक्स होईल हे. तर याला आता आपण भाजून घ्यायचं आहे. बघा किती छान दाणेदारपणा आलेला आहे यात. तर या तुपाला आता हळूहळू करून मिक्स करून घ्यायचं आहे. याला थोडंसं खालीवर करून राहिलेलं पण तूप मी यात ॲड करणार आहे. याला व्यवस्थित अगोदर फ्राय करून घ्या, जेणेकरून याच्या गाठी बनणार नाही तूप टाकल्यामुळं. आता राहिलेलंही सगळं तूप मी टाकून घेते यातच. बघा याला आता मी तूप टाकल्यानंतर आणखीन एक पाच मिनटं भाजून घेतलेला आहे. एकदम मस्त रव्यासारखा भुरभुरीत झालेला आहे. थोडंसं हलकं हलकं तेल सुटतंय, कढईला जे आहे चिकटपणा तुपाचा तो जाणवतोय. तर आता या स्टेजला आपल्याला ऑफ करायचा आहे गॅस आणि साखर टाकून घ्यायची आहे. एक वाटी डाळ होती म्हणून एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपण याला मिक्स करायची आहे. आता मी गॅस ऑफ केलेला आहे, त्यानंतर साखर टाकलेली आहे. तर आता आपण याला मिक्स करून घेऊ छानपैकी. किती छान कलर पण आलेला आहे, कलर पण चेंज झालेला आहे. आधीचा कलर कसा होता ना आता कसं कलर कसा कलर झालाय ते दिसतोय तुम्हाला. एकदम मस्त असं छान आपलं एक खमंग वास सुद्धा येतोय डाळ भाजलेला. तर याला छानपैकी साखर मिक्स करून घेऊ. साखर मिक्स करून झाली की याला थोडंसं असं कवर करायचं आहे साईडनी, मध्ये थोडासा स्पेस करायचा आहे.
अशा पद्धतीने. तर हे मी थोडंसं साईडला ठेवते तुम्हाला दाखवण्यासाठी. आता ज्या मापाने तुम्ही डाळ घेतलेली आहे या मापाने मी एक वाटी घेतलेली आहे, म्हणून याच मापाने एक वाटी पाणी घेते. गॅस ऑन करते, पाणी गरम करण्यासाठी ठेवते. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्या. यात आता कलरसाठी म्हणून मी फूड कलर यूज करणार आहे. जसं बाहेर आपण खातो तसाच कलर यावा म्हणून फूड कलर यूज करते. तुम्हाला हवा असेल तर यूज करा, नसेल तर स्किप करा. इथे मी थोडंसं फूड कलर यूज करते. ऑरेंज रेड कलर आहे, अगदी चिमूटभर. त्याचबरोबर मी इथं दोन ते चार काड्या टाकते केसरच्या. हे बघा, आता याला आपण उकळी येऊ देऊ. तर पाणी हे छानपैकी गरम झालेलं आहे, गॅस ऑफच आहे. आता या डाळीमध्ये मी पाणी टाकते हे पूर्ण आणि मिक्स करून घेते छानपैकी याला. गॅस ऑफच आहे माझा, अजूनही सांगते, ऑन केलेला नाही. तर याला पूर्णपणे मी मिक्स करून घेते छान अगोदर. तुम्हाला फूड कलर हवा असेल तर तुम्ही यूज करा, नसेल तर स्किप करा. जितकं माप डाळीचं आहे तितकंच माप पाणी टाका आणि तितकीच साखर त्याच मापाने आणि त्याच मापाने तूप टाकायचं आहे. पाणीसुद्धा त्याच मापाने घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे माझं गॅस ऑफच आहे. आता पाणी मिक्स झालेलं आहे छानपैकी. मी हलवाईसारखं बनवते ख हलवा मूग डाळचा, म्हणून इथे मी थोडंसं दाणेदार असलेलं खवा यूज करते. खवा तुमची चॉईस आहे, घालायचा असेल तर टाका, नसेल तर स्किपसुद्धा केला तरी चालेल.
तर आता याला आपण मिक्स करून घेऊ छानपैकी. एकदम करेक्ट प्रोसेस आहे ही, करेक्ट मेरे मेरेजमेंट मेजरमेंट आणि करेक्ट प्रोसेस आहे. तर अशा पद्धतीने करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर याला मिक्स केल्यानंतर आता शेवटची एक प्रोसेस आहे, ती एक करणार आहे मी. याला आपण या ड्रायफ्रूट्स पण टाका टाका मी यात काजू टाकणार आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. यात आता मी ड्रायफ्रूट्स टाकते. तर यात काजू मी टाकलेले आहेत, तुमची चॉईस जे टाकायचं असेल ते तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला एक तवा घ्यायचा आहे. मी गॅस ऑन करते. त्यावरती तवा ठेवलेला आहे मीडियम फ्लेम करून. त्याचवरती आपली ही कढई ठेवायची आहे झाकून. पाच ते दहा मिनिटे याला झाकून आपण असंच ठेवणार आहोत. परत याला आपण सर्व कराय सर्व करायला घेऊया. तर आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण याला काढून बघूया. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छान मस्त असा हा आपला मूग डाळचा हलवा तयार झालेला आहे. याला मी मिक्स करून घेते आणि बंद करते. आता याला आपण सर्व करूया. चला तर मग आपला हा मस्त एकदम रेडी झालेला आहे हलवा. एकदम टेस्टी हलवाईसारखा हलवा झालेला आहे मूग डाळचा. तर करून पहा. माझी ही मेहनत आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.